व्हिडिओ नंबर तीनशे बावन्न. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विषय आहे. आजचा विषय आहे मित्रांनो, सप्लिमेंट्स घेणाऱ्यांना किडनी स्टोनचा जास्त धोका असतो. कसं ते बघूया. किडनी स्टोनची समस्या आपल्या सध्याच्या लाईफस्टाईलमुळे वाढत आहे. पाच ते दहा टक्के लोकांच्या जीवनात कधी ना कधी स्टोन तयार होतोच. किडनी स्टोनविषयी रुग्णाला तेव्हा कळते जेव्हा वेदना सुरू होतात. या वेदना स्टोन किडनीतून युरेटरमध्ये सटकल्यानंतर होत असतात. जसजसा स्टोन युरेटरमध्ये खाली खाली जात राहतो तसतशा वेदना वाढत जातात. जोपर्यंत स्टोन युरिनरी ब्लॅडरमध्ये पडत नाही तोपर्यंत वेदना चालू राहतात. बापरे. वेदना पाठीच्या कण्याच्या एका बाजूने सुरू होतात व पोटाकडे जातात. जसजसा स्टोन खाली घसरतो तसतशा वेदना खाली येत मांडीच्या आतील मागच्या मागच्या भागापर्यंत येऊ लागतात. स्टोन अडकल्यास वेदना होत राहतात, ज्या कमी जास्त असतात. युरिनरी ब्लॅडरपर्यंत पोहोचण्यासाठी ही क्रिया काही तासापासून काही आठवड्यापर्यंत होऊ शकते. बापरे. या वेदनेला रिनल कॉनिक रिनल कॉलिक राहतात. परत एकदा बघूया मित्रांनो, या वेदनेला रिनल कॉलिक असे म्हणतात. ब्लॅडरमध्ये पोहोचल्यानंतर स्टोन बहुधा युरिनवाटे बाहेर जातो. लिंबू पाण्याने स्टोन विरघळतो का? बघूया. किडनी स्टोन घन छोट्या आळूच्या खड्यापासून छोट्या वाळूच्या खड्यापासून एका मोठ्या दगडाच्या आकाराचा असू शकतो. हा मुख्यत्वे तीन प्रकाराचा असतो. पहिला प्रकार कॅल्शियम ऑक्सलेट. याच्यात याच्यात केसेस सर्वाधिक जास्त असतात. हे छोटे व कडक खडे असतात व सर्वात जास्त वेदना देतात. कॅल्शियम ऑक्सलेट पण आपोआप निघूनही जातात. दुसरा प्रकार कॅल्शियम फॉस्फेट, याचा आकार खूप मोठा असू शकतो. तिसऱ्या प्रकारचा स्टोन युरिक ॲसिडचा असतो. तसे हे कमी असतात आणि युरिक ॲसिड जास्त होणाऱ्या आजारात म्हणजेच गाऊट संधिवातातच होतात. सामान्यतः सात एम एम पर्यंत छोट्या स्टोनचा कोणताही औषधाची गरज नसते. फक्त जास्त पाणी प्यायल्यामुळे, विशेषतः काही काळ नियमित लिंबू पाणी व आंबट फळे खाल्ल्याने निघून जातात.
पाणी एवढे प्यावे की चोवीस तासात किमान दोन लिटर युरिन होईल, पण यापेक्षा मोठे स्टोन अडकल्यानंतर उपचाराची गरज असते. उपचारात काय होत असते? जो स्टोन युरेटरमध्ये अडकलेला असतो तो काढण्यासाठी काही औषधे असतात. ही औषधे युरेटरचे स्नायू काहीसे शिथिल करून नळी मोठी करतात, पण ही फक्त युरेटरमध्ये अडकलेले छोटे स्टोन काढण्यासाठी दिली जातात. कोणतेही औषध स्टोन विरघळण्याचे काम करीत नाही. बापरे, हे लक्षात ठेवा. जर स्टोन खूप मोठा असेल तर औषधाने निघत नसेल तर तो काढण्यासाठी बहुधा लेझर पद्धतीचा आधार घेतला जातो. याद्वारे स्टोन बारीक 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 तोडला जातो. ऑपरेशन ऑपरेशन विनाच्या या पद्धतीला ई एस डब्ल्यू एल म्हणतात. युरेटरमध्ये स्टोन अडकलेला असेल वा किडनी वा ब्लडमध्ये किडनी वा ब्लॅडरमध्ये मोठा स्टोन असेल तर सर्जरीची गरज असते. या आणखी एक उपचार आहे ज्यात कॅमेरायुक्त युरेटोस्कोपने चिरफाडीशिवाय युरेटरमध्ये अडकलेला स्टोन काढता येऊ शकतो. का तयार होतात स्टोन ते बघूया आपण आता. किडनी स्टोन येण्याची अनेक कारणे आहेत, काय ते बघूया. जेनेटिक जेनेटिक कारणासोबत किडनीच्या ठेवणीमुळेही असे होऊ शकते. किडनीची ठेवण जी असते ती अशा प्रकारची असते, अशा प्रकारची, त्यामुळे स्टोन होऊ शकतात. पण याचे सर्वात मोठे कारण शरीरात पाण्याची कमतरता असणे. बापरे, जे पाणी कमी पितात त्यांना त्याची शक्यता जास्त राहते. याशिवाय बॉडी बिल्डिंगसाठी घेतली जाणारी प्रोटीन पावडर आणि कॅल्शियम सप्लिमेंट याची शक्यता वाढवत आहे. नैसर्गिक पद्धतीने आपण किती कॅल्शियम वा प्रोटीन घेऊ शकतो, गरजेपेक्षा जास्त कोल्ड्रिंक पिणाऱ्यांनाही याची शक्यता असते. गाऊट, क्रोहन डिसीज इत्यादी ही स्टोन अधिक बनतात. पुरुषामध्ये महिलांपेक्षा जास्त टो स्टोन बनतात. मुलांमध्ये स्टोन होऊ शकतात पण प्रौढांच्या तुलनेत कमी होतात. जर एखाद्याला एकदा स्टोन झाला तर पुढेही त्याची शक्यता असते. आता पथ्य बघूया मित्रांनो काय आहे.
किडनी स्टोनमध्ये खाण्यापिण्याच्या सर्वात जास्त गैरसमज आहे. त्यांना स्टोन झाला आहे ते बहुधा दूध, व्हिटॅमिन डी युक्त डाएट टाळू शकतात, पण असे करू नये. जर काही काळासाठी डॉक्टर डॉक्टरांनी काही खाण्यापिण्यावर नियंत्रण ठेवण्यास सांगितले तर त्याच्या सल्ल्यानुसार राहणे ठीक आहे. खाणेही सामान्य माणसाप्रमाणे संतुलित असायला हवे. उडीद डाळ वा काजू रेग्युलर वा खूप जास्त खाऊ नये, पण कधी कधी खाण्यास हरकत नाही. कोल्ड्रिंक आणि प्रोटीन, कॅल्शियम सप्लिमेंट्स घेणे कायम टाळावे. बियर प्यायल्यामुळे स्टोन निघून जातो असाही गैरसमज आहे, पण खरे तर बियरमध्ये असलेले ऑक्सिलेट स्टोन बनवू शकतात. बापरे. आणि अशा प्रकारे मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपला संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.